आजच्या या व्हिडिओमध्ये बी एडमध्ये शिक्षण घेणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांचं स्वागत. आणि बी एडमध्ये कुठलं वर्ष तर प्रथम वर्ष, प्रथम म्हणजे सेम वन. आणि हा जो व्हिडिओ मानसशास्त्राचा व्हिडिओ आहे आणि मानसशास्त्र हे डी एड आणि बी एडमध्ये शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी अतिशय महत्त्वाचा विषय, कारण त्यांच्यासमोर वेगवेगळ्या मानसिकतेचे वेगवेगळे विद्यार्थी असतात. सर्व विद्यार्थ्यांचा बुद्ध्यांक मानसिकता सारखी नसते, त्याच्यामुळे त्यांच्या बुद्ध्यांक म्हणजे पेलेल असं शिकवणं म्हणजे वेगवेगळ्या विद्यार्थ्यांना समजेल झेपेल असं शिकवण्यासाठी मानसशास्त्राचा अभ्यास असणं अतिशय गरजेचं आहे. तर मानसशास्त्राचा बेसिकली सुरुवातीपासूनचा इतिहास आपण समजून घेऊया. तर पहा, मानसशास्त्राचं जोपर्यंत आपल्याकडे साहित्य उपलब्ध आहे, म्हणजे जो लेखी स्वरूपामध्ये आपल्याकडे जो स्रोत आहे तो जर आपण विचार केला तर सुरुवातीला लेखी स्वरूपात मानसशास्त्राची व्याख्या जर कुणी केली ॲरिस्टॉटल यांनी. ॲरिस्टॉटल, आता ॲरिस्टॉटल हे कोण? ग्रीक तत्वज्ञ आहे, ग्रीक तत्वज्ञ. तर यांचा कार्यकाळ इसवी सन पूर्वीचा कार्यकाळ आहे त्याचा. आणि ॲरिस्टॉटल हे सिकंदरचे गुरु होते. आणि ॲरिस्टॉटलचे गुरु कोण? तर सॉक्रेटिस. तर महान दार्शनिक, महान तत्वज्ञ आणि सत्याच्या मार्गासाठी, सत्यासाठी ज्यांनी बलिदान केलं, ज्यांना विष पाजण्यात आलं आणि त्यांना म्हटलं म्हणजे त्यांना म्हटलं की तुम्ही एक तर हे स्वीकारा नाही तर विष प्या. तर सॉक्रेटिसने विष पिणं पसंत केलं, परंतु त्यांनी त्यांचा जो विचार होता तो सत्यवादी विचार होता, तो सोडला नाही, तो त्यागला नाही. आणि म्हणून सॉक्रेटिस हे जगाच्या इतिहासात अमर आहेत. आणि जेव्हा जेव्हा शिक्षण तज्ञाचं, तत्वज्ञानी लोकांचं नाव घेतलं जाते तेव्हा सॉक्रेटिसचं नाव म्हणजे शिरोभाग्य आहे, शीर्षस्थ आहे. तर त्या सॉक्रेटिसचे शिष्य ॲरिस्टॉटल. तर ॲरिस्टॉटलनं पहिली मानसशास्त्राची व्याख्या केली, ती म्हणजे आत्म्याचं शास्त्र म्हणजे मानसशास्त्र. आता आत्म्याचं शास्त्र म्हणजे मानसशास्त्र सुरुवातीला काही ही व्याख्या लोकांना पटली, पण जसा जसा काळ समोर जात जातो तशी तशी लोकांची प्रगती होते, तसे तसे लोक वेगवेगळ्या अंगाने अभ्यास करू लागतात आणि त्याच्यामध्ये मग नवीन काहीतरी त्याच्यामध्ये प्रवाह येतो, नवीन काहीतरी कोणतरी विचार येतो आणि मग त्याच्यात वादसुद्धा निर्माण होतो. आणि मग हे कसं, हे कसं म्हणजे आत्मा म्हणजे काय? सुरुवातीला आत्मा हा शब्द रूढ होता, नंतर मग आत्मा दिसतो का, आत्मा असतो का, आत्मा काय असतो, नंतर मग मन म्हणजे त्यांनी ॲरिस्टॉटलनी त्यांचा जो ग्रंथ आहे डी ॲनिमा नावाच्या या ग्रंथामध्ये त्यांनी आत्म्याचं शास्त्र म्हणजे मानसशास्त्राची व्याख्या लिहिली. आणि त्यानंतर मग त्यांच्याच म्हणजे त्यांचेच जे शिष्य होते प्लेटो, त्यांनी त्यांचा एक रिपब्लिक, the Republic नावाचा एक ग्रंथ लिहिला राज्यकारणावर, राज्यशास्त्रावर. आणि त्या ग्रंथात सुद्धा त्यांनी व्यक्तिभिन्नतेसंबंधी विचार मांडले. आणि व्यक्तिभिन्नता म्हणजे कुठेतरी आत्म्याशी जुळणारं हे गणित आहे. आणि व्यक्तिभिन्नता म्हणजे काय की वेगवेगळे समजा आपल्यासमोर दहा व्यक्ती आहेत तर त्या दहा व्यक्ती म्हणजे भिन्नता असते. दोन व्यक्ती कधीच सारखे नसतात, कुठल्याच मानसिकतेने शारीरिकतेने कधीच सारखे नसतात. आणि म्हणून व्यक्तिभिन्नता ही सुद्धा आत्म्याशी जुळली म्हणजे जुळणारच गणित होतं. आणि म्हणून त्यांना सुद्धा आपण आत्म्या म्हणजे त्यांनी जी मानसशास्त्राची व्याख्या केलेली आहे ती व्याख्या ॲरिस्टॉटलने केलेल्या व्याख्येशी सुसंगत आहे असं आपण म्हणू. नंतर मग मॅकडुगल या शास्त्रज्ञाने मनाचे शास्त्र म्हणजे मानसशास्त्र, मानवी मनाचे अनुभव मिश्रित आणि वर्णनात्मक शास्त्र म्हणजे मानसशास्त्र अशी एक मानसशास्त्राची व्याख्या तयार केली. आणि त्यानंतर मनाचे शास्त्र म्हणजे मानसशास्त्र अशी एक प्रकारची एक प्रवाह रूढ झाला. आणि यानंतर अजूनच बोधावस्था, वर्तनाचे शास्त्र अशा प्रकारच्या नवीन नवीन व्याख्या, नवीन नवीन शास्त्र, नवीन नवीन संकल्पना मांडल्या आणि अशा प्रकारे मानसशास्त्राचा हा जो प्रवास समोर समोर येत गेला. आणि मग आज जो मानसशास्त्रासाठी तो शब्द रूढ आहे सायकॉलॉजी, तर सायकॉलॉजी या दो एका शब्दाची जर फोड केली तर दोन शब्द होतात. तर P S Y C H O L O G Y असा अशी सायकोलॉजी या शब्दाचं स्पेलिंग आहे. तर मग या एका शब्दापासून दोन शब्द तयार होतात, पहिला सायको आणि दुसरा लॉजी. आता आपण म्हणतो ना सायको आहे म्हणतो सायको, तर सायको म्हणजे आत्मा आणि लॉ लो लॉजितला लोगस म्हणजे शास्त्र. आता आत्म्याचा अभ्यास करणारे शास्त्र. आता शास्त्र म्हणजे काय की एखाद्या गोष्टीचा, एखाद्या म्हणजे घटनेचा किंवा एखाद्या एकंदरीत सर्व संकल्पनेचा पद्धतशीर अभ्यास करणारी गोष्ट म्हणजे शास्त्र. आता शास्त्राच्या शास्त्राच्या काही म्हणजे हे निकष आहेत. शास्त्र कशाला म्हणायचं, तर मानसशास्त्र हे शास्त्र या संकल्पनेत बसते का, या अटीत बसते का, आणि मग त्या सर्व अटी पूर्ण करते, हे आपण नंतर शिकणारच आहोत. आणि म्हणून आता या ज्या व्हिडिओमध्ये यानंतरचा व्हिडिओ अजूनच म्हणजे मानसशास्त्राची नंतरची प्रगती, मानसशास्त्राची पहिली प्रयोगशाळा कोणी तयार केली आणि ती कुठे म्हणजे जर्मनीमध्ये विल्यम वुंट या ना या नावाचा जो शास्त्रज्ञ होऊन गेले त्यांनी अठराशे एकोणऐंशीमध्ये लिपझिंग जर्मनीत एक ठिकाण आहे तिथे मानसशास्त्राची पहिली प्रयोगशाळा तयार केली. आणि यानंतरचा आजचा हा प्रवास आहे. यानंतरच्या व्हिडिओमध्ये मानसशास्त्राच्या समोरची स्वरूप, व्याप्ती आणि मानसशास्त्राच्या शाखा, किती शाखा आहे किंवा यानंतर मानसशास्त्राचा अध्यापनशास्त्रात काय उपयोग होतो, डी एड बी एडमध्ये काय उपयोग होतो, हे आपण पद्धतशीरमध्ये समजून घेणार आहोत. तोपर्यंत.